नमस्कार मंडळी, मी आहे रोहिणी आणि Foody Rohiniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कांद्याची पात टाकून बेसन बनवणार आहोत. खायला अगदी कमाल लागते आणि झटपट बनवून सुद्धा होते दहा ते पंधरा मिनिटामध्ये. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. तर प्रथमतः इथे जे कांद्याची पात आहे ना ती कट करून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर ते कांद्याच्या पातीला जे छोटे छोटे कांदे येतात ना तर ते कांदे सुद्धा कट करून घेतलेले आहे. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल सुद्धा गरम झालं होतं तर छान असं जिरे मोहरी सुद्धा टाकून घेतलेले आहे. ते दोन्ही सुद्धा छान असं तेलामध्ये फुललं गेलेलं आहे. तर यामध्ये मी वाटण टाकून घेतलेलं आहे आणि हे जे वाटण आहे ते आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं वाटण आहे. तर हे वाटण सुद्धा मिक्स करून घेऊया, जेणेकरून जो हिरव्या मिरचीचा कच्चेपणा आहे किंवा तिखटपणा आहे तो सुद्धा दूर होईल तेलामध्ये परतल्याने. अगदी दोन ते तीन मिनिटभर परतून झालेला आहे. लगेचच यामध्ये मी हळद पावडर टाकून घेतलेली आहे आणि मिक्स करून घेतलेला आहे. यानंतरची पुढची स्टेप, जे आपण का कांद्याची पात जी आहे ना ती कट करून ठेवलेली आहे तर ती यामध्ये ॲड करूया. तर कांद्याची पात टाकून घेतलेली आहे. यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ सुद्धा टाकून झालेलं आहे. तर हे सर्व जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे लगेचच जी कांद्याची पात आहे ना त्याला पाणी सुटेल. कांद्याच्या पातीला छान असं पाणी सुटलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन ॲड करायचं आहे. कुठेही बेसनच्या गुठळ्या वगैरे होत नाहीयेत, खूप इझिली हे कांद्याच्या पातीमध्ये मिक्स होतं. तर मिक्स करून घेऊया आपण. आणि तुम्ही ते बघू शकता खूप छान असे हे मिक्स होते कांद्याच्या पातीमध्ये. यानंतर यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला कसं म्हणजे दाटसर हवं असेल तर दाटसर बनवा किंवा थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही हे बेसन पातळसुद्धा बनवू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे पाणी पाण्याचा वापर करू शकता. मला हे कांद्याचं पिठलं जे आहे ना ते थोडंसं पातळच आवडतं, तर यासाठी मी पाणी आणखीन थोडंसं वापरलेलं आहे इथे. तर छान असं शिजलं सुद्धा गेलेलं आहे बेसन, अगदी खूप अगदी दाटसरही नाहीये जास्त आणि पातळही नाहीये, अशा प्रमाणात हे बेसन आपलं तयार झालेलं आहे.
गरमागरम कांद्याच्या पातीचं जे बेसन आहे गरमागरम भाकरीसोबत किंवा ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर याच्यासोबत तुम्ही खूप एन्जॉय करू शकता. तर सर्वात शेवटी आपल्याला इथे कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि हे जे कांद्याच्या पातीचं जे पिठलं आहे ना ते तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की बनवा आणि मला कमेंट्स करून सांगा कशी वाटली ही रेसिपी. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.